तर विद्यार्थी मित्रांनो, TET exam म्हणा, CTET exam म्हणा किंवा टेट एक्झाम म्हणा, तर शिक्षक भरतीच्या ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झाममध्ये इयत्ता 6वीच्या इतिहास नागरिकशास्त्रामध्ये 2 ते 3 किंवा 4 प्रश्न विचारले जातात ह्या बुकवर. तर बघा, या ठिकाणी जास्त वेळ न घेता आपण इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. तर बघा, धनानंद म्हणजे नंद घराण्याचा शेवटचा जो राजा होता तो धनानंद होता. नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंद. त्यानंतर अजातशत्रूने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यानंतर पहिली जी धर्म परिषद आहे ती अजातशत्रूच्या राजगृह या ठिकाणी भरवली. म्हणजेच पहिली बौद्ध धम्म परिषद अजातशत्रूच्या काळामध्ये राजगृह या ठिकाणी भरवली. अजातशत्रूच्या काळात मगधच्या पाटलीग्राम नव्या राजधानीचा पाया घातला. तर आणि पुढे काही इम्पॉर्टंट पॉईंट दिलेले आहेत. तर 16 महाजनपदाची प्राचीन व आधुनिक नावं दिली. तर काशी, बनारस, कोसला, लखनौ, मल्ल, गोरखपूर, वत्से, अलाहाबाद, चेदी, कानपूर, कुरु, दिल्ली, पांचाळ, रोहिलाखंड, मत्स्य, जयपूर, शूरसेन, मथुरा, आश्मक, औरंगाबाद, महाराष्ट्र म्हणजेच आजचं छत्रपती संभाजीनगर, अवंती, उज्जैन, अंग, चंपा, पूर्व बिहार, मगध, दक्षिण बिहार, उर्जी, उत्तर बिहार, गंधार, पेशावर, कंबोज, गंधारजवळच. आता हे इम्पॉर्टंट पॉईंट झाले. त्यानंतर बघा, पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य सम्राट नंद राजाच्या पदरी होते. म्हणजे नंद राजाजवळ पायदळ, घोडदळ आणि रथदळ, हत्तीदळ असे चतुरंग सैन्य होते. त्यानंतरचा पॉईंट आहे बघा या ठिकाणी, चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याचा पाया घातला. हे पण लक्षात ठेवायचं आहे, चंद्रगुप्त मौर्याने मौर्य घराण्याचा पाया.